H S C बोर्डानं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या बारावी परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर झाला आहे. यंदा तब्बल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत, तर पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मंडळाचे सचिव देवीदास कुलाळ यांनी सांगितले की पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत झालेल्या या परीक्षेचा निकाल विषयनिहाय गुणांसह नऊ विविध संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. यंदा राज्यात बारावी परीक्षा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के लागला आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के होता. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या तुलनेत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल एक पूर्णांक एकोणपन्नास टक्के कमी आहे. परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावर्षी एकूण एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोकण विभागानं सर्वाधिक सत्त्याण्णव पूर्णांक नव्याण्णव निकालासह अव्वल स्थान पटकावले आहे. मुलींनी यंदाही मुलांपेक्षा चांगली कामगिरी केली आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न टक्के असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी एकोणनव्वद पूर्णांक एक्कावन्न आहे. म्हणजेच मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा पाच पूर्णांक शून्य सातने जास्त आहे.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.